हाय, गुड इव्हनिंग. मी अनिता. अनिता चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा चाललो आहे मी गणेश चौकामध्ये आणि तेही साडेसात आठ वाजता. एवढ्या रात्री का दवाखान्यात चाललो आहे? कारण माझी बिघडली तब्येत. मी तर सारखीच आजारी असते म्हणायला, पण दोन महिनाभर बरं वाटत होतं, आता पुन्हा लागली दुखायला. काही नाही जास्त, सर्दी खोकला ताप झालता, तर मला श्वासच घेता येत नव्हता, नाकच बंद पडलं होतं. तर मग य माझा मुलगा यश म्हटलं, मम्मी चल दवाखान्यात दाखवून येऊ. अरे म्हणलं नाही नाही, सर्दी झाली आहे फक्त, कशाला दवाखान्यात जायचं असं छोट्या छोट्या गोष्टीला. तर यश बोलला, नाही मम्मी तुला कणकण वाटती ना, हातपाय गळतात ते, सर्दीचं काही नाही पण कणकण वाटती, ताप येईल. तर काय मग यशनं काढली गाडी. यश काय ऐकतच नव्हता. मग काय निघालो दवाखान्यामध्ये. तर आम्ही गणेश चौकामध्येच जातो, काही घ्यायचं असतं किंवा काही दवाखाना असला किंवा काहीही करायचं असलं तर गणेश चौकातच जातो, कारण सगळे दुकानं तिथंच आहे गणेश चौकामध्ये. तर हे बघा, रोडला तुम्हाला दिसतच असेल की इकडेच सगळे दुकानं आहेत. तर त्यामुळं आम्हाला काही झालं तरी गणेश चौकात यावं लागतं ना. आम्ही राहतो बोलेगावला, म्हणजे थोडंसं आउटसाईडला राहतो, तर तिकडं नाही आहे जास्त दुकानं. तर मग आम्हाला इकडं गणेश चौकातच यावं लागतं. तर मग आलो आहे आता गणेश चौकजवळ. तुम्हाला दाखवते की गणेश चौकामध्ये गणेश चौक का प्रसिद्ध आहे, कारण तिथं ग गणपतीचं मंदिर आहे. छोटंसं मंदिर आहे पण खूप पावन गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. तर मग त्याला त्या चौकाला ते हे बघा, हे गण हे गणपती म्हणून, तर त्या चौकाला गणेश गणेश चौक असं नाव दिलेलं आहे. तर हे बघा, या क्लिनिकमध्ये मी आली आहे दवाखान्यामध्ये, धन्वंतरी क्लिनिक. हे बघा धन्वंतरी क्लिनिकमध्ये आलो आहे. आता आतमध्ये जाऊ, आम्हाला व्हिडिओ काढायला हे नाही आहे, आम्हाला बाहेरूनच दाखवते. तर हा आहे दवाखाना आणि कायम म्हणजे आमचं फॅमिली डॉक्टर म्हटलं तरी चालेल. आमच्या कुणाच्याही फॅमिलीमध्ये काही दुखलं तर आम्ही इथंच येत असतो. तर आलेलो आहे आता इथे हॉस्पिटलमध्ये. आतमध्ये तर काही एवढं दाखवता येणार नाही, पण बसलो आहे आम्ही नंबर लावून. आणि मग
चांगलं आहे ना?
बघतोय डॉक्टर काय म्हणतात काय नाही. तर चला, आणि दवा हे एक सांगायचं विसरलो, दवाखाना करून बाहेर आलो दवाखान्याच्या. यशला म्हटलं माझ्या तोंडाला काही चव नाही बाबा, चल आपण पाणीपुरी खाऊ. यश म्हणतोय मम्मी तुला आधीच सर्दी झाली. म्हटलं चल गोळ्या घेतल्यात ना, चल मग एक एक प्लेट पाणीपुरी खाऊ. तर मग काय, यशने घेतली दहीपुरी आणि मी घेतली साधी पुरी, न म्हणजे आंबट वगैरे काही नाही, साधी. तर कसं काय वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बाय.